कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काम करावं, कारण ज्या युवकांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे अशा विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागतोय, तसंच इतर अडचणीसुद्धा आहेत. त्यामुळे कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी विधानसभेत मराठा आरक्षणाची मागणी केली.
सर्वजण एकत्र मिळून कुणाच्याही आरक्षणावरती गदा न आणता मराठा समाजाला आरक्षण देण्याची अत्यंत गरज वाटते. आणि आज मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 24 डिसेंबरची अंतिम तारीख दिलेली आहे. माझी सर्व सभागृहाला विनंती आहे, 24 डिसेंबरपर्यंत आरक्षणाचा निर्णय झाला, सोन्याहून पिवळा आहे, अत्यंत उत्तम आहे. परंतु काही कारणामुळं, काही अडचणीमुळं, काही अहवाल न आल्यामुळं किंवा काही असू शकतंय, जर नाही आरक्षण 24 तारखेला झालं, आता आसबे साहेब सन्माननीय सदस्य म्हणले त्याच्यानंतरचं काय, आणि हे आंदोलन परत जास्त होऊ नये आणि म्हणून सर्व सभागृहाच्या सदस्यांना दोन्ही पक्षाच्या, आणि मला असं वाटतं की ह्यांनी आपल्या आंदोलनाची दिशा थोडीशी जरांगे पाटील साहेबाला सांगणं गरजेचं आहे.